मनोज जरांगे पाटील यांचं डोकं फिरलंय, भाजप नेते परिणय फुके यांची घणाघाती टीका. मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांच्यावर टीका केली होती. फडणवीस यांचा मला तुरुंगात टाकण्याचा आणि मला ठार मारण्याचा कट होता असा खळबळजनक आरोप केला होता. मनोज जरांगे पाटील यांच्या या टीकेवर भाजप नेते परिणय फुके यांनी प्रत्युत्तर दिले. मनोज जरांगे यांचं डोकं फिरलं असल्याची टीका परिणय फुके यांनी केली. परिणय फुके यांनी गोंदियात पत्रकारांशी संवाद साधताना मनोज जरांगे यांच्यावर टीका केली. त्यांनी म्हटलंय की मनोज जरांगे यांचं डोकं फिरलंय. जरांगे पाटील हे कोणाची सुपारी वाजवतात हे सगळ्यांना माहीत आहे. ज्या लोकांनी त्यांना सुपारी दिलेली आहे तीच लोकं जरांगे पाटील यांच्याकडून अशी टीका वदवून घेत असल्याचं परिणय फुके यांनी म्हटलंय. मनोज जरांगे पाटील यांनी आता स्वतःवर संयम ठेवावा आणि उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांनी दिलेल्या आरक्षणाचं स्वागत करावं असंही परिणय फुके यांनी म्हटलेलं आहे. मनोज जरांगे यांची लोकप्रियता घसरलेली आहे, त्यातून ते वैफल्यग्रस्त झाले असल्याचं फुके यांनी म्हटलंय. मराठा समाजानं देखील जरांगे पाटील यांची साथ दिलेली आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.